येतोय ना? हां, करा सुरू.
एक तारखेपासून जे महाराष्ट्रातील आपले तरुण तरुणी जे पेसा क्षेत्रातील ज्या जनरल भरती होती त्याच्यासाठी त्यांनी त्यांना टाळलं गेलं म्हणून उपोषणाला बसले होते आणि त्याच्यावरती दहा तारखेपर्यंत कोणीच काही हालचाल केली नाही म्हणून बारा तारखेला आम्ही गेलो आणि त्यांना त्यांचं निवेदन घेऊन कलेक्टर आणि आपले आदिवासी कमिशनर यांना पण ते निवेदन दिलं आणि सरकारकडं ही कैफियत मांडायला सांगितली. परंतु वीस तारखेपर्यंत त्यांनी कुठलीही हालचाल केली नाही म्हणून एकवीस तारखेपासून आपण सबंध महाराष्ट्र बंद अशा प्रकारची घोषणा केली आणि त्याप्रमाणे सबंध महाराष्ट्रातील आदिवासी भागामध्ये विशेषतः बंदचा काल अत्यंत काटेकोरपणे पाळला गेला. पेठ तालुका असेल, सुरगाणा असेल, त्र्यंबकेश्वर असेल, दिंडोरी, चांदवड, कळवण ह्या सबंध तालुक्यांमध्ये सुरगा नाशिक जिल्ह्याच्या बंद पाळला गेला. त्याचबरोबर नंदुरबार आपले धुळे जिल्ह्यामधील साक्री, नवापूर, त्याचबरोबर ठाणे पालघर जिल्ह्यामधील चारोटीला नॅशनल हायवे अडवला गेला आणि हे सर्व वाहनं ठप्प झाली, वाहतूक बंद झाली आणि मग ओरड झाली सुरू की हे आंदोलकांनी जे काही शेतकऱ्यांचा माल आहे तो अडवलेला आहे, नाशिवंत माल थांबवलेला आहे, त्यामुळं नुकसान होते म्हणून आपण तेवीस तारखेला हे संबंध कार्यक्रम हा थांबवला आणि त्याच्याऐवजी आम्ही नाशिकला चिंतामण गावित, भास्कर गावित आणि मी स्वतः त्या आंदोलनकर्त्या मुलांच्यासाठी उपोषणाला बसलो तेवीस तारखेला. तेवीस तारखेपासून आम्ही तीन चार दिवस आम्हा आमच्याकडे पण कोणी लक्ष दिलं नाही, परंतु ज्या वेळेस आम्ही हाक दिली पंचवीस तारखेला की सबंध महाराष्ट्रातील आदिवासी बांधव आहेत त्या आदिवासींच्याच प्रश्नावरती आणि पेसा कायद्यामध्ये ज्या तरतुदी आहेत त्या आदिवासी भागामध्ये तंतोतंत पाळल्या गेल्या पाहिजेत, याच्यासाठी सबंध महाराष्ट्रातून आदिवासी जनतेने ह्या लोकांना पाठिंबा देण्यासाठी अठ्ठावीस तारखेला नाशिकच्या आदिवासी भवनावरती अत्यंत प्रचंड मोठं आंदोलन आपल्याला करायचं आहे. आणि ते त्याचबरोबर हे सरकारने जर अठ्ठावीस पर्यंत काही निर्णय घेतला नाही तर इथून हे लोक उठून आणि आग्रा रोडवरती रस्ता रोकोसाठी बसतील. परंतु ज्या सबंध महाराष्ट्रामध्ये हा मेसेज गेला, मग चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, यवतमाळ असेल, अमरावती, बुलढाणा, त्याचबरोबर नंदुरबार, धुळे जिल्हा, पुणे, नगर, ठाणा, पालघर ह्या सबंध जिल्ह्यातून आणि विशेषतः नाशिक जिल्ह्यातून बऱ्याच तालुक्यातून संपूर्ण लोकांमध्ये जागृती होऊन जवळजवळ दीड लाखाच्या वरती आदिवासी जनता भर पावसामध्ये धोधो पाऊस पडत होता तरी त्याची तमा न बाळगता नाशिकच्या आदिवासी भवनवरती चालून गेली. आणि तिथं आपण जेव्हा सांगितलं सरकारला की आमच्या मागण्या जर मान्य करत नसाल तर आम्ही उद्या परवापासून तीस तारखेपासून सबंध महाराष्ट्रामध्ये एक मोठं आंदोलन छेडू आणि त्याची जबाबदारी तुमच्यावर राहील. आपलं जे काही एकंदरीत पाहिलं, त्याने आपली ताकद पाहिली, आदिवासींची ताकद पाहिली. हे पाहिल्यानंतर पहिले तर त्यांनी सांगितलं तीस तारखेला या, परंतु ताकद पाहिल्यानंतर आम्हाला लगेच संध्याकाळी मेसेज आला मुख्यमंत्र्याचा की तुम्ही एकोणतीस तारखेलाच या, एक वाजेला तुम्हाला टाइम देतोय. आणि त्याप्रमाणे आपण काल मुंबईला गेलो होतो. आपल्याला प्रश्न सोडवायचा आहे, आदिवासींना न्याय मिळवून द्यायचा आहे आणि म्हणून एक तारखेला आपल्या एकोणतीस तारखेला आम्ही दुपारी तिथं पोहोचलो. परंतु तिथं जी चर्चा झाली ती आपल्याला टाईम दिला आणि चर्चा झाली तो जवळजवळ संध्याकाळच्या सात वाजेला मीटिंग सुरू झाली, नऊ वाजेपर्यंत ती मीटिंग चालली. आणि त्या मीटिंगमध्ये आपण जे माग प्रश्न मांडले होते त्याला त्यांना सकारात्मक उत्तर द्यावं लागलं. जी मागणी होती की मुलांना नोकरीची ऑर्डर ही दिली गेली पाहिजे, त्यांनी सांगितलं की कोर्टाचा प्रश्न आहे, पण तरी तो आम्ही निस्तरून आणि एक आठवड्यामध्ये या मुलांना न्याय देऊ. न्याय देऊ म्हटलं म्हणजे काय, त्यांना ऑर्डर मिळाली पाहिजे, हा न्याय पाहिजे. आणि म्हणून त्यांना आम्ही सांगितलं की एक आठवडा नाही, दोन आठवडे घ्या, पण हे आंदोलन करणाऱ्या मुलांना त्यांची जी काही मिळालेली ऑर्डर आहे ती त्यांच्या हातात द्या. आणि त्याप्रमाणे त्यांनी मान्य केलेलं आहे. त्यांना सांगितलं आहे की ऑर्डर जर पंधरा तारखेपर्यंत मिळाली नाही तर पंधराच्या नंतर जे आंदोलन होईल ते सबंध महाराष्ट्राच्या पेसा क्षेत्रामध्ये होईल. आणि म्हणून तेरा जिल्हे आपले पेसा क्षेत्राचे आहे, आदिवासी तिथं जास्त आहेत, ते तेरा जिल्हे सरकारने म्हणजे केंद्र सरकारने निवडलेले आहेत. आणि म्हणून आपण कविता राऊतचा जो प्रश्न होता, कविता राऊत आणि आपले बाबर म्हणून ह्या दोघी एकाच क्लासमेट आहेत, परंतु कविता राऊतला पाच मेडल आहेत, बाबरला तीनच मेडल आहेत. दोघ्या सारख्या डिग्री घेतलेल्या आहेत, परंतु बाबर ही बिगर आदिवासी मराठा समाजाची आहे, तिला ताबडतोब डेप्युटी कलेक्टरची नोकरी दिली. कविता राऊत मात्र आदिवासी आहे, ती मात्र बाजूला फेकली गेली आणि म्हणून तिचा आम्ही प्रश्न लावून धरला आणि त्यालासुद्धा मुख्यमंत्र्याला सांगावं लागलं की हा आठ दिवसामध्ये ह्या कविता राऊतला आम्ही नोकरीवरती घेऊ, डेप्युटी कलेक्टर किंवा क्लास वनची नोकरी तिला देऊ, अशा प्रकारचं आश्वासन दिलं. आपले जे साडेबारा हजार लोकांना बारे जे बिगर आदिवासी होते ते आदिवासीच्या खोट्या सर्टिफिकेटवर होते, ते काढायला लावलेले दोन हजार सतरामध्ये त्या जागा रिकाम्या आहेत, त्या जागा भरल्या गेल्या पाहिजेत असा आमचा आग्रह होता. त्याने सांगितलं की हे सर्व तपासून आम्ही याच्यातून जाहिरात काढू आणि ह्या पण नोकऱ्या भरू. त्याचबरोबर पेसा क्षेत्रातील जे आदिवासी आहेत, त्यांच्या जमिनी आहेत, त्याचा लोंब भिजत घोंगडं पडलेलं आहे, ते ताबडतोब मार्गी लागलं पाहिजे.